कोकणातील प्रथा, परंपरा, तेथील गोड गोष्टींचा कायमच आकर्षण वाटत आले आहे. त्यातील एक वैशिष्ट्य म्हणजे वेंगुर्ले शहराच्या जवळच असलेला aravalicha vetoba. मित्रांनो, चला जाऊया भक्तांच्या हाकेला धावून जाणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेंगुर्ले तालुक्यात वेतोबाचे दर्शन घ्यायला. नमस्कार, मी सुदर्शन सुर्वे, SURVEROCKS या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता आपण आलो आहोत आरवलीच्या वेतोबाला. तर या वेतोबांना केळाची घड आणि कोल्हापुरी चपला अर्पण केल्या जातात. चला तर मग दर्शन घेऊया आरवलीच्या वेतोबाचे. चला तर मग. वेंगुर्ले शहरापासून साधारण 12 किलोमीटर अंतरावर असलेले निसर्गरम्य आरवली गाव. वेंगुर्ला शिरोडा रेड्डी रोड दरम्यान आरवली गावात वेतोबाचे देवस्थान असून रस्त्यावरूनच या देवाचे आपल्याला दर्शन करण्यास सुरुवात होते. क्षेत्रपाल vetoba mandir हे दुमजली इमारत असून सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत मंदिरामध्ये दर्शन घेता येते. समुद्र किनाऱ्यावर असलेले हे मंदिर नारळी पोफळीच्या सानिध्यात उभे आहे. मंदिरामध्ये प्रवेश करण्याआधी मंदिराच्या बाहेरील परिसरात सुंदर अशी कमान उभारलेली आहे. याप्रमाणे गोलाकार घुमटीमध्ये गणपतीची मूर्ती विराजमान आहे. खाली अर्धवक्र महिरपावर श्री देव vetoba संस्थान आरवली असे लिहिलेले आहे. आरवली गावचे ग्रामदैवत म्हणून क्षेत्रपाल vetoba देवाला ओळखले जाते. कोकणचा क्षेत्रपाल, भक्तांचा रक्षणकर्ता, संकटमोचक श्रीदेव vetoba. Vetoba खरं म्हटलं तर भूतनाथ, पण कोकणात संकटसमयी हाकेला देवासारख्या धावणाऱ्या वेतोबाला देवाचे स्थान आहे. या मंदिरातील वेतोबाची मूर्ती ही काळ्या दगडामध्ये कोरलेली आहे. दगडी विटेवर उभी असलेली मूर्ती जवळपास 7 फूट 6 इंच इतकी उंच आहे. कमरेचा घेर 3 फूट 9 इंच असा आहे. याच्या दोन्ही बाजूला मागे पितळी कळस दिसून येतात. तसे डोक्यावर शेष स्वरूप आणि कानामध्ये रुद्राक्ष मुद्रिका दिसून येतात. भारदस्त मिशा आणि या मूर्तीच्या दोन्ही हाताच्या दंडामध्ये सर्पकृती आहेत. उजव्या हाती उभी तलवार आहे. उजव्या हातामध्ये अंगठी आहे तर डाव्या हातामध्ये तीर्थकुंड दिसून येते. कमरेभोवती दगडाने विणलेला गोफ आहे. गळ्यामध्ये पवित्र वारुंडमाळा व दगडी पद्महार आहे. डोळे आणि कल्ले चांदीचे असून पायामध्ये पितळी व चांदीच्या पादुका दिसून येतात. वेतोबाची भव्य मूर्ती मानवाच्या आकाराप्रमाणे दिसून येते. संकटसमयी हाकेला धावून येणाऱ्या वेतोबाची प्रचिती कित्येक गावकऱ्यांना आलेली आहे. हातात काठी घेऊन भव्य दिव्य देहरूप असलेला vetoba गावाच्या वेशीवर गस्त घालतो. कुणी भक्त संकटात असेल तर त्याचे रक्षण करतो. एवढंच नव्हे तर कोणतेही मोठे काम सुरू करण्यापूर्वी किंवा मोठा निर्णय घेण्यापूर्वी कोकणवासी आपल्या लाडक्या वेतोबाचा कौल घेतात.
नवसाला पावणारा देव म्हणून या मंदिराची ख्याती आहे. केळीच्या घडाचा नवस देखील या देवाला केला जातो, त्यामुळे याला केळ्यांची जत्रा असे देखील म्हटले जाते. या ठिकाणी दूरदूरवरून अनेक भक्तजन देवाला नवस बोलण्यासाठी या ठिकाणी येतात. आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्याआधी देवाला नवस बोलला जातो आणि नवस पूर्ण झाल्यानंतर ज्याप्रमाणे आपण साखर, पेढे, धोतर जोडी देवापुढे अर्पण करतो, त्याचप्रमाणे देवाच्या चामड्याच्या चपलांचा जोड या ठिकाणी अर्पण करावा लागतो. तेथील भाविकांची अशी श्रद्धा आहे की यातील आपल्याला हवी ती पादत्राणे vetoba उचलतो आणि आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी फेरफटका मारत असतो. याची प्रचिती म्हणजे देवाला वाहिलेला नवीन पादुका काही दिवसानंतर झिजल्याचे स्पष्ट दिसून येते. हे देखील या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. असे म्हटले जाते की 17व्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात मूळ मूर्ती जवळच्या डोंगरातून आणून बसवलेली होती. तेव्हा ही मूर्ती फणसाच्या लाकडापासून कोरली गेली होती आणि म्हणूनच दर 100 वर्षांनी त्या मूर्तीची पुन्हा स्थापना करावी लागत असे. आता तेथील एका स्थानिक शिल्पकाराने पंचधातूची मूर्ती बनवलेली आहे. 1996 मध्ये त्याची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. या गावाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या गावात पंचक्रोशीत फणसाचे झाड कोणी तोडत नाही. ज्या ठिकाणी फणसाचे झाड आहे तेथे vetoba असे समजून त्या झाडाची जपणूक केली जाते. त्यामुळे या ठिकाणी बरीच फणसाची झाडे आहेत, म्हणून याला फणसाचे अभयारण्य देखील म्हटले जाते. नैसर्गिक पद्धतीने फणसाचे झाड तुटले तर ते बाजूला केले जाते. तसेच कोणत्याही कारणास्तव फणसाचे झाड तोडायचे असेल तर vetoba मंदिरामध्ये जाऊन देवाला साकडे घालायला लागते आणि देवाकडून कौल घेऊनच मग ते झाड तोडले जाते. या ठिकाणी कोणीही फणसाच्या झाडाचे फर्निचर सुद्धा करत नाही. पाट, घराचा दरवाजा देखील या फणसाच्या झाडापासून केला जाऊ नये असा या भागामध्ये नियम आहे. पंचक्रोशीतील गावकरी किंवा भाविक बाहेर कुठेही असतील तरी त्या ठिकाणी सुद्धा ते फणसाच्या झाडाची पूजा करतात. तसेच त्या झाडासमोर उभे राहून वेतोबाला साकडे देखील घालतात. वेंगुर्ला हे शहर पर्यटनाच्या दृष्टीने विकसित झाल्यामुळे या ठिकाणी पर्यटकांची तसेच येथील मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असते. त्यामुळे त्यांच्या राहण्यासोयीसाठी आजूबाजूला बरीच AC non AC hotels उपलब्ध आहेत. आरवलीला तुम्ही बस, ट्रेन किंवा खाजगी वाहनाने पोहोचू शकता. ट्रेनने जर तुम्ही आरवलीला येणार असाल तर वेंगुर्लेपासून सर्वात जवळचे स्थानक म्हणजे कुडाळ. हे अंतर साधारण 24 किलोमीटर इतके आहे. यासाठी 40 मिनिटे लागतात. तुम्ही रिक्षा, कॅब किंवा बसने इथे पोहोचू शकता. बसने येणार असाल तर वेंगुर्ला बस स्टँडपासून 13 किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही ऑटो किंवा बसने येऊ शकता. वेंगुर्ला शहर पर्यटनाच्या दृष्टीने विकसित झाल्यामुळे या ठिकाणी अनेक राष्ट्रीय महामार्गाने वेंगुर्ला जोडले गेले आहे. त्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला स्वतःच्या गाडीने येणे सोयीस्कर ठरते. मुंबई ते वेंगुर्ला अंतर 540 किलोमीटर इतके आहे, तर वेंगुर्ला पुण्याहून 395 किलोमीटर इतके आहे.
कोल्हापूर ते वेंगुर्ला 172 किलोमीटर, बेळगाव ते वेंगुर्ला 125 किलोमीटर, गोवा ते वेंगुर्ला 112 किलोमीटर, सावंतवाडी ते वेंगुर्ला 26 किलोमीटर आणि कुडाळ ते वेंगुर्ला हे अंतर 20 किलोमीटर इतके आहे. aravalicha vetobaचे दर्शन केल्यानंतर आजूबाजूला तुम्ही श्री vetoba mandir आजगाव येथील मंदिरालाही भेट देऊ शकता. हे vetoba mandir सुद्धा प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ला बीच हा बीच अतिशय स्वच्छ आणि सुंदर असून या ठिकाणी तुम्ही पोहण्याचा आनंदही घेऊ शकता. वेंगुर्ला लाईट हाऊस, वेंगुर्ला बंदर, वेंगुर्ला म्युझियम, सातेरी मंदिर या ठिकाणी तुम्ही आवर्जून भेट देऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे SURVEROCKS channel subscribe करा. बाजूला असलेली बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा, कारण आमचे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता यावेत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.